नितीनजी बरगुडे पाटील, सातारा जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष, तसेच राजेंद्र सेठ राजगुडे, उपाध्यक्ष, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक. मी विनंती करतो या ठिकाणी माजी खासदार सुखदेवजी काळे साहेब यांनी पालकमंत्री साहेबांचं स्वागत करायचं आहे. यानंतर माजी आमदार तोतरामजी कायंदे साहेब यांना विनंती करतो. मी विनंती करतो देवदास भाऊ ठाकरे, माजी नगराध्यक्ष, ज्येष्ठ नेते इरफान भाई अली.